आहे company fitted C N G Ertiga, second owner गाडी आहे. ही जाईल तुम्हाला पाच लाख साठ हजार रुपये. होईल ना सर, सत्तर पंच्याहत्तर टक्के लोन होईल याच्यावर. ती दोन हजार तेराची डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे, साडेपाच लाख रुपये. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, ही जाईल तुम्हाला पाच लाख सत्तर हजार रुपये. दोन हजार पंधराची गाडी आहे, सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये. जी के यू आहे, के you hundred, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे, ही तुम्हाला जाईल तीन लाख सत्तर हजार रुपये. दोन हजार पंधराची गाडी आहे, डिझेल गाडी आहे, ही जाईल तुम्हाला चार लाख वीस हजार रुपये. पंधराची गाडी आहे, company fitted C N G, five seater गाडी येते, आपण सेवन सीटर बनवलेली आहे विथ ए सी. हिची तुम्हाला C N G tank full येईल. गाडीची किंमत आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. तीसची गाडी आहे क्रिएटा, फक्त अठ्ठेचाळीस हजार ओरिजिनल चाललेली आहे, टायर आपण पूर्ण चेंज केलेले आहेत. ही जाईल तुम्हाला बारा लाख रुपये. डिझेल.
डिझेल आहे?
डिझेल, दोन हजार वीस.
Single owner?
Single owner.
नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. सरांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली गाड्यांची आणि तुम्ही त्यांच्याकडून गाडी नक्की परचेस करा. आणि आपला लेट हा खूप लेट, खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे, त्याच्यामुळे ब्लॉगला चांगला सपोर्ट करा आणि व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. आणि असेच आपण गाड्यांचे व्हिडिओ बघत राहू आणि मी तुमच्यासाठी दोन हजार सव्वीसमध्ये चांगल्या चांगल्या गाड्या आणण्याचा प्रयत्न करेल. आणि ह्या ज्या गाड्या आहे ह्या सी एन जी पर त्याच्यावरती लोन अप्रूव्ह आहे, पुरा महाराष्ट्र सरांनी एकदम भारी सांगितलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आणि माझं शेवटचा स्वतःला यायचं कारण काय की आपण गाड्या गाड्या बघण्यासाठी हा व्हिडिओ बघत असतो आणि माझ्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन राहते ते तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन लवकर लवकर पोहोचावी, त्याच्यामुळे मी माझा स्वतःचा व्हिडिओ शेवट टाकतो. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमची स्वप्नांची गाडी, सगळ्यात चांगली स्वप्नांची गाडी आणि खूप वर्ष टिकणारी गाडी अशी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटावी. आणि मी मार्केट खूप ॲनालाइज करून तुमच्यासाठी अशा स्वस्त स्वस्त गाड्या आणायचा प्रयत्न करीत राहील. आणि असंच चॅनलला सपोर्ट राहत आणि माझ्या चॅनलला व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ज्यांना नवीन गाड्या घ्यायच्या आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे खूप महत्त्वाच्या, चांगल्या सुंदर चांगल्या गाड्या आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आहे. परत तुम्हाला परत ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन अप्रूव्ह करून सुद्धा भेटेल आणि खूप कमी याच्यामध्ये तुम्हाला हे गाड्या डाऊन पेमेंटवरती सुद्धा भेटून जातील. सरांशी कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट केला तरी मी सरांपर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. आणि व्हिडिओच्या तुम्हाला खाली सरांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसा असं स्क्रीनवरती, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला विसरू नका आणि चॅनलचा रेफरन्स द्यायला पण विसरू नका. आणि असं आपल्या चॅनलला लाईक आणि व्हिडिओला शेअर करत राहा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझं नाव हेमंत वाघ आहे. आपण तुम्ही तुमची राय द्यायला व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमची राय द्यायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणती गाडी पाहिजे हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असं स्टे ट्यून राहा आणि आपले व्हिडिओ लेट पण चांगल्या गाड्या, क्वालिटीच्या गाड्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटतील. आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओ हा त्याला शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही असंच व्हिडिओ लाईक करत राहा, म्हणजे याच्यातून आपण तुमच्या स्वप्नांची गाडी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा नक्कीच प्रयत्न करू. मी हेमंत वाघ तुम्हाला नवीन वर्षाच्या आणि दोन हजार सव्वीसमध्ये आपण एंटर झालेलो आहे आणि ह्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि ह्या दोन हजार सव्वीसमध्ये तुमची स्वप्नांची गाडी आणि ती पण ब्रँड लक्झरियस गाडी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करेल. तर असाच व्हिडिओला बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. स्टे ट्यून, भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. Me Hemant वाघ परत एकदा तुमचा आभारी की तुम्ही व्हिडिओ एवढा शेवटपर्यंत बघितला. धन्यवाद.